खरी शिवसेना ही शिंदेची असल्याचं सांगितलंय आणि
विधानसभा अध्यक्षांना शिवसेना ठरवण्याचा अधिकार नाही आहे. पक्षविरोधी कृत्य ज्यांनी केलं त्याच्यावर कारवाई करण्याचा अधिकार होता, तो त्यांनी केलेला नाही.
दोन हजार अठराची जी कार्यकारिणी होती ती सुद्धा अमान्य ठरवण्यात आलेली आहे. सर काय सांगाल, दोन हजार अठराची जी कार्यकारिणी होती?
विधानसभा अध्यक्षाला कार्यकारिणीचा काय अधिकार, काय संबंध विधानसभा अध्यक्षाचा कार्यकारिणी रद्द करण्याचा? विधानसभा अध्यक्षाचा काय संबंध आहे कार्यकारिणीशी? पण त्यांनी या विधानसभेच्या कॅम्पसमधल्या आमदारापुरतं बोलावं.
नक्कीच, पण आता दोन्ही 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 आमदारांना त्यांनी पात्र ठरवलेलं आहे. तुम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार आहात का?
बिलकुल जाणार आहे.
नक्कीच आपण पाहतोय की आता जो शिवसेनेचे आपण पाहतोय की आमदार अपात्रते संदर्भातला जो निकाल होता तो आता आलेला आहे आणि यानंतरच आपण पाहतोय की आपण पाहतोय यानंतरच आपण पाहतोय की जे शिवसेनेचे जे शिंदे गटाचे जे आमदार होते ते पात्र ठरलेले आहेत. खरंच तसंच शिवसेना ती ती सुद्धा एकनाथ शिंदेची खरी असल्याचं सुद्धा या निकालामध्ये समोर आलेलं आहे. दरम्यान आता या सगळ्या निकालाविरोधात ठाकरे गटाची जी शिवसैनिक आहेत ती सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याची माहिती जी आहे ती समोर येते. नुकताच अंबादास दानवे यांनी सुद्धा या संदर्भात माहिती दिलेली आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा.